चला बाळांनो, नवरात्रीच्या उपवासासाठी बनवूया गुळाची दशमी. अर्धी वाटी गुळ घालू, अर्धा ग्लास पाणी घालू. दोन्ही तयार झालंय, आता याला काढून घेऊ. दोन्ही ना असं गाळून घ्यायचं, असा कचरा निघतो. मी बनवायला ही पीठ वापरणार आहे. मी ना एक वाटी राजगिरा, एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा. याला सगळ्याला भाजून घ्यायचं. मग तुम्ही मिक्सरला दळा, नाही तर गिरणीतून दळून आणा. याच्यात चवीप्रमाणे मीठ घेतलंय आणि हे पीठ घालू. याला आहे ना थोडं थोडं असं गुळवणी घालून मळून घेऊ. आपलं पीठ मळून झालंय. असा उंडा घेऊ आणि याला लाटून घेऊ. तव्याला तूप लावून घेऊ. दशमी घालू ही. याला पलटी करून घेऊ. दशमीला तूप लावून घेऊ. दशमी काढून घेऊ. या बाळांनो, गरमागरम दशम्या खायला. दशमी सोबत आहे ना तुम्ही बटाटे चटणी खा, नाही तर भेंडी खा, नाही तर हिरव्या मिरची चटणी खा. एकच नंबर झाली आपली दशमी आणि एकदम मौसूद लागून राहिली. दशमी ना 3 ते 4 दिवस आरामात राहती. तुम्हाला आजीची दशमी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा.